नमस्कार. दिनांक तेरा सप्टेंबर पासून ते सोळा नोव्हेंबर पर्यंतच्या काळामध्ये शनीचे रवी, मंगळ, बुध आणि शुक्र या ग्रहांबरोबर विविध असे अनिष्ट योग होत आहेत आणि या योगांमध्ये कन्या राशीच्या व्यक्तींनी काय काळजी घ्यायची ते आज आपण पाहणार आहोत. सध्या कन्या व्यक्तींच्या पत्रिकेमध्ये सातव्या स्थानातून शनीचं भ्रमण होत आहे आणि या सातव्या स्थानातील शनीची आपल्या लग्न स्थानावर म्हणजेच प्रथम स्थानावर दृष्टी आहे आणि येत्या दोन ऑक्टोबर पर्यंत बुध आपल्या राशीचा स्वामी ग्रह बुध हा प्रथम स्थानी असणार आहे, तर सतरा ऑक्टोबर पर्यंतच्या काळात रवी हा ग्रह प्रथम स्थानी असणार आहे. म्हणजेच येणाऱ्या या काळामध्ये शनीची रवी आणि बुधावर दृष्टी असणार आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये विशेषतः सतरा ऑक्टोबर पर्यंतच्या काळामध्ये आपल्याला आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. आपल्या आरोग्याच्या संदर्भातील कोणत्याही किरकोळ तक्रारींकडे आपल्याला दुर्लक्ष करता येणार नाही. त्याचबरोबर अनावश्यक होणारे मानसिक ताणतणाव आपल्याला टाळावे लागणार आहेत. आपल्या आरोग्याच्या संदर्भातील कोणत्याही प्रकारच्या समस्येला आपण दुर्लक्ष करू शकणार नाही आहात. येणाऱ्या या काळामध्ये तुम्हाला मानसिक ताणतणाव टाळण्यासाठी आवश्यक असणारे सर्व उपाय करणं गरजेचं आहे. एकतर या काळामध्ये आपण कोणत्याही गोष्टीचा अतिविचार करण्याचं टाळावं, कोणत्याही गोष्टीचा अति ताण घेण्याचं देखील आपण टाळलं पाहिजे. वैवाहिक जीवनामध्ये देखील सुसंवाद राहील याची आपण काळजी घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर येणाऱ्या या काळामध्ये आपण विनाकारण आडमुठेपणा टाळावा, आपलं तेच खरं करणं यासारख्या गोष्टींपासून आपण स्वतःला दूर ठेवलं पाहिजे. या येणाऱ्या कालखंडामध्ये तुमच्यावर असणाऱ्या जबाबदारीची तुम्हाला जाणीव होणार आहे आणि त्या जबाबदारीचं काही वेळाला तुम्हाला ओझं देखील वाटणार आहे. या सतरा ऑक्टोबरच्या काळामध्ये आपण आपल्या आरोग्याबरोबरच आर्थिक व्यवहारांमध्ये देखील काळजी घेणं गरजेचं आहे. सतरा ऑक्टोबर नंतरच्या काळामध्ये सोळा नोव्हेंबर पर्यंतच्या काळात आपल्याला कौटुंबिक जीवनामध्ये काही मतभेद संभवतात. कौटुंबिक जीवनातील आपलं वातावरण गढूळ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच कन्या व्यक्तीने येणाऱ्या या काळामध्ये आपल्या आरोग्याबरोबरच आपल्या वैवाहिक जीवनामध्ये तसेच कौटुंबिक जीवनामध्ये अकारण होणारे मतभेद टाळण्याचा प्रयत्न करावा. येणारा हा कालखंड आपल्याला काही प्रमाणामध्ये विरोधाभास निर्माण करणारा असाच असणार आहे. एकूणच या कालखंडामध्ये होणाऱ्या त्रासाबद्दल किंवा या अनिष्ट योगांमुळे आपल्या राशीवर होणाऱ्या परिणामांबद्दल किंवा त्यावर कोणते उपाय करायचे याबद्दल जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपण मला नक्की संपर्क साधू शकता. धन्यवाद.